बऱ्याच दिवसानं आज लहानपण आठवलं आम्ही सूर्यावस्तीच्या ठिकाणं सूर्याचा ढो म्हणून वड्याला खूप मोठा ढोआ असायचा आणि त्याच्यामध्ये आम्ही लहानपणी मासे पकडायचो परंतु त्यावेळेस कसं असायचं सा, दिवसभर पाणी हापसलं की थोडंसं एवढ्या चिंगड्या चिंग्या मिळायच्या आज तो आज निसर्गादुरोप किती सुंदर आहे बघा आपण मोठा नदीच्या कडीला या ठिकाणी कानगाव या ठिकाणी आहोत चिजपणा आहे शेजारी आणि या ठिकाणी आपण आता हे पाहत आहे त्यामुळे जसं ते जाळीचं हे एका दुसऱ्या स्वरूपात आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं त्या ठिकाणा मुलांनी अक्षरिकाने एक ठिकाण वापरून त्याचा वापर करून तिथं रुपया पकत आणि तेवढं चलवढी एक पासामुळे त्यांनी वेळ पिशकिल मासे पडतात आणि आयचं मासे त्याच्यामध्ये जाऊन होत आहे हे इतकं छान वाटत आहे की आज संपूर्ण काही आम्हीच त्या मुलांच्या रूपानं आम्हीच लहानपणी ज्या स्वरूपात मी पकडत होतं होतो कसं जातं हे लहानपण आज आपण परंतु मुळामुठा नदीचं पात्र हे अप्रतिम या ठिकाणा दोन नद्यांचा संगम एकत्र आहे म्हणजे आपण पाहतो मुळा आणि मोठा असं दोन नद्यांचा संगम अनोखा संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणा शेजारी जिथं शेतबन म्हणून आहे शांतीलाल महाराजांचा मठ आहे आम्ही लहानपणी त्या ठिकाणं मठामध्ये यायचो शंकलाल महाराजांचा आशीर्वाद घ्यायचो आणि या ठिकाणं आम्ही सोबत बसायचो त्यावेळेस हे पूल आणि डॅम नव्हता त्यावेळेस नाव होता आणि नावानं लोक पांडवगाणे आणि कानगाव याच्या दोन्हीचं येणं जाणं हे पंठांमध्ये व्हायचं परंतु आता या ठिकाणं छोटा डॅम झाला पूल झाला आणि पुलामध्ये आजचा हे बघा थोडं सुंदर रीतीनं आज पाहायला मिळत आहे ून हे निर्म दुर्मी चित्र म्हणजे या मुलांच्या रूपामध्ये आम्हाला आमचं लहानपणच पाहिजे